हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. साखरेच्या ऐवजी जे गूळ किंवा मध घेतात त्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. साखरेसाठी मध आणि गूळ घेणं म्हणजे एखाद्या डायटिंग करणाऱ्या व्यक्तीनं आज मी नाश्त्यासाठी समोसा नाही खात, आज वडा किंवा मी भजी खातो असं म्हणण्यातलं हास्यास्पद आहे ना. जसं समोसा, वडा आणि भजी ही एकत्र सख्खी भावंड आहेत, त्याच पद्धतीनं साखर, गूळ आणि मध हे तिघही सख्खे भावंड आहेत. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये गूळ आणि हनीमध्ये म्हणजे मधामध्ये काही थोडेसे मिनरल्स आढळतात, पण शरीरामध्ये गेल्यानंतर त्या तिघांना शरीर त्याच पद्धतीनं रिॲक्ट करतं. मग आता याच्यामध्ये काय करू शकतो, तर जे खरोखर डायबिटिक लोक आहेत, डायबिटीज डायग्नोज झालेले आहे, ट्रीटमेंट चालू आहे, शुगर कंट्रोल्ड आहे किंवा अनकंट्रोल्ड आहे, अशा लोकांनी साखर म्हणजे जी गोष्ट जिभेवर ठेवल्यानंतर गोड लागते अशा सगळ्या गोष्टी स्ट्रिक्टली बंद करणं. त्याच्यामध्ये तुम्हाला काहीही दुसरा ऑप्शन नाही आहे. दुसरी गोष्ट, जे लोक डायबिटिक नाही आहेत पण त्यांना आपल्या शरीराची काळजी आहे किंवा त्यांच्या घरामध्ये हिस्ट्री आहे, अशा लोकांनी शुगर थांबवली किंवा शुगरचे हे जे इतर ऑप्शन्स आहेत ते थांबवले तरी चालेल. किंवा शुगरचा इंटेक जेव्हा आपण घेतो किंवा म्हणजे समजा काही गोड पदार्थ आहे घरामध्ये, काही कोणताही गोड पदार्थ घेत असताना तुम्ही त्याच्याबरोबर भरपूर फायबर घेतलं तर त्या शुगरचं जे ॲब्सॉर्ब ॲब्सॉर्प्शन आहे ते थोडंसं स्लो डाऊन होतं, सडन शुगर स्पाईक होत नाही. आणि तिसरी सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे नेचरमध्ये जे आपल्याला छान शुगर पॅक होऊन येते फ्रूट्सच्या फॉर्ममध्ये. आता त्याच्यातले कोणते फ्रूट्स, तर आंबा आहे, केळी आहे, त्याच्यामध्ये भरपूर शुगर असते. तर अशी फळं वगळता जी नेहमी आपल्याकडे पेरू आहे, पेर आहे, सफरचंद आहे किंवा इतरही आपली लोकल जी फळं आहेत त्या फळांचा इंटेक घेणं हे सगळ्यात सोपा उपाय आहे. पहिली गोष्ट तर त्याच्यामध्ये फ्रुक्टोज असतो, हा शुगरचाच एक प्रकार आहे, तो कमी प्रमाणात असतो. आपण अख्खं जर फळ खाल्लं तर आपला इंटेक, आपण काही बसून सात आठ फळं खात नाही, जसे आपण बसून दहा बारा गुलाबजाम सहज खाऊ शकतो किंवा वाटीभर दोन वाट्या बासुंदी सहज सहज पिऊ शकतो, तशी आपण सात आठ फळं खात नाही. एका वेळी एखादा ॲपल आपल्याला सहज जातं, तेवढ्यानं आपलं पोट भरतं कारण त्याच्यामध्ये भरपूर फायबर असतं. आणि त्याच्याबरोबरच त्याच्यामध्ये अनेक मिनरल्स असतात, अनेक प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला शुगर क्रेविंग होईल तेव्हा घरामध्ये छान ताजी फळं आणून ठेवा आणि त्या फळांचा इंटेक घ्या. त्यामुळे तुमचं शुगर क्रेविंगसुद्धा त्यावेळी सॅटिस्फाय होईल आणि तुमच्या शरीराला एक चांगल्या पद्धतीचं फायबर, चांगल्या पद्धतीचं इझिली डायजेस्ट होणारं एक न्यूट्रियंट फूड मिळेल. तर शुगरच्या ऐवजी हे हनी आणि म्हणजे जॅगरी वापरू नका. गूळ आणि मधानं काहीही होणार नाही, शरीराला जो हार्म व्हायचा तो होणारच आहे. Moderation is the key. Diabetic लोकांनी थांबवा आणि इतर लोकांनी फ्रूटचं ऑप्शन निवडा. तोपर्यंत काळजी घ्या.